आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, खालीलपैकी भारताचा राष्ट्रीय सण कोणता आहे? ए दिवाळी, बी दसरा, सी गणतंत्र दिवस, डी गुढीपाडवा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गणतंत्र दिवस. पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधी यांचे समाधीस्थळ कोणते आहे? A Rajghat, B Shantivan, C Samta Ghat, D Shaktisthal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए राजघाट. पुढचा प्रश्न आहे, एका किलोग्रॅममध्ये किती ग्रॅम असतात? ए 1024, बी 1050, सी 100, डी 1000. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 1000. पुढचा प्रश्न आहे, कोणता पक्षी शांतीचे प्रतीक म्हणून ओळखला जातो? ए चिमणी, बी कबूतर, सी कावळा, डी पांढरे कबूतर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पांढरे कबूतर. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पोलीस कोणाला पकडू शकत नाहीत? ए राष्ट्रपती, बी मुख्यमंत्री, सी आमदार, डी राज्यपाल. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी राज्यपाल. पुढचा प्रश्न बघा, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? ए कमळ, बी गुलाब, सी जास्वंद, डी मोगरा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कमळ. पुढचा प्रश्न, कोणत्या रंगाची वांगी खाल्ल्याने कॅन्सर आजार बरा होतो? ए हिरवी, बी लाल, सी गुलाबी, डी निळी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हिरवी. पुढचा प्रश्न, जगामध्ये सर्वात जास्त कोणत्या कंपनीचे मोबाईल विकले जातात? A Apple, B Samsung, C Oppo, D Nokia. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सॅमसंग या कंपनीचे मोबाईल विकले जातात. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.